नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय, जीवाने स्वतःचा टॅटू जाळून खूप मोठी दुखापत करून घेतलेली असते आणि अजूनही तो शुद्धीवर आलेला नसतो. यामागे काव्याला असं वाटतं की हे सर्व काही माझ्यामुळेच घडलेलं आहे. मीच तो नको तो गेम, ट्रूथ आणि डेअर हा गेम खेळायला सांगितला, त्यानंतर पोजिंग करायला सांगितलं, जीवाला तो टॅटू सगळ्यांना दाखवायला सांगितला आणि जे काही घडलं आहे त्याला मीच जबाबदार आहे, सर्वस्वी मी जबाबदार आहे, माझ्यामुळे ह्या सर्व घटना घडलेल्या आहेत. या गोष्टीचा पश्चाताप काव्याला झालेला असतो आणि तिने स्वतःला शिक्षा करून घेत असते. एका छडीने स्वतःच्या हातावरती मारून इजा करून घेत असते आणि तिला खूप वाईट वाटत असतं, हे सर्व काही माझ्यामुळे घडलं आहे. आज जीवाच्या जीवावरती बेतलं आहे, जीवा हा स्ट्रेचरमध्ये आहे, त्याला अजून शुद्ध आलेली नाही आहे. हा सर्व इन्सिडेन्स घडला तो केवळ आणि केवळ माझ्यामुळेच, मला का अशी बुद्धी सुचली असं तिला वाईट वाटत असतं आणि ती स्वतःला मारून घेत असते. तर दुसरीकडे आपल्याला पाहायला भेटते की जीवाला शुद्ध आलेली नसते आणि जीवाच्या रूममध्ये नंदिनी ही ब्रेकफास्ट घेऊन निघालेली असते, परंतु दार उघडल्यानंतर तिला ऑलरेडी दिसतं की जीवाच्या रूममध्ये मानिनी असते. मानिनी तिला म्हणते की तू इथे कशी काय आली, पटकन बाहेर हो, तुला सांगितलं होतं ना जीवाला शुद्ध येईस तोपर्यंत त्याच्या रूममध्ये तू पाऊलही ठेवायचं नाही. नंदिनीला बिचारीला मानिनीने घरातून हाकलून दिलेलं असतं जीवाच्या रूममधून आणि नंदिनी बिचारी म्हणत असते, हो आई माझं ऐकून तरी घ्या ना, प्लीज एकदा ऐकून घ्या. परंतु मानिनी तिला कोणत्याही गोष्टींना सपोर्ट करत नाही आणि तिला ऐकूनच घेत नाही नंदिनीचं. नंदिनी बिचारी रडत रडत तशीच बाहेर थांबलेली असते आणि मानिनीने जाऊन तो डोअर बंद केला.